उकडून घेतल्यानंतर मग सोलतात ना?
हा, हे वरची काढून टाकायचे.
ए हां, हे काटे आहेत ना, हे हे वाले, हे आपल्याला काढायचे.
काटे असतात ना वरती त्याला फणसाला.
ते उकडल्यानंतर लगेच निघतात ना, काढायला बरं पडतं ते उकडल्यानंतर.
हा, ते
आणि ह्या टायमिंगला आता असे पारे वगैरे प्रत्येक सीझनला वेगवेगळ्या भाज्या खायला भेटतात. गावी राहिल्यावरती हे सगळं खायला भेटतं. ह्या तव्यावरती मस्त होते भाजी, चव पण एक वेगळीच लागते. नमस्कार, मी रमेश खेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, गावातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आम्ही आता सावर्ड्यामध्ये आहे आणि आज आहे किचनमध्ये, पिऊ आहे इकडे. तर आज एक तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे जी गावाला बनवतो आम्ही, पारा. आम्ही पारा बोलतो ना, हा फणस जेव्हा छोटा असतो ना त्याला पारा बोलतो.
हा पाला फणसा.
त्याची भाजी एक नंबर लागते. ती आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर चुलीवरची रेसिपी आज पाहायला भेटणार आहे. आणि इकडे तयारी चालू आहे, मामा इथे फणस कापतायत, म्हणजे पारा कट करतायत. हे बघा, आपण आम्ही झाडावरून काढला होता पारा. तर हे बघा अशा पद्धतीने असतो छोटा फणस, आणि तो आता कटिंग करणार. कटिंग करायला आता सुरुवात होते. बघा, दोन पाऱ्याची भाजी भरपूर होईल ना.
हम्म, भरपूर होते.
हम्म, चला कटिंग करा.
काय
हे असे कटिंग करून उकडून घ्यायचं ना.
हम्म.
हां, त्याचा प्रोसेस कसा आहे तो तुम्हाला सांगतो पुढे. पहिल्यांदा हे सगळे कटिंग करून घेऊ. हे बघा असे असतात आतमध्ये,
बाहेरची साल काढायची. झोप चल काय काय.
बाहेरचं ते सोलावं लागतं. आणि याची पाव पण काढतात का ह्याच्यातली?
काय हा, ते पाव काढून टाकतात.
हां,
ती कवळी आहे ती जाते भाजी,
अच्छा.
ती नाही काढत.
हे बघा, गरे वगैरे काही नसतात स्टार्टिंगला. हे बघा असे असतात पूर्ण. हे बघा असा असतो फणस, छोटा असतो तेव्हा.
बुबू ये बुबू ये बुबू ये बुबू ये बुबू ये.
आता ते एवढे छोटे छोटे तुकडे करायचे सगळ्या दोन्ही फणसांचे, दोन्ही पाऱ्यांचे, आणि नंतर मग ते उकडून घ्यायचे. उकडून घेतल्यानंतर मग सोलतात ना.
हा, हे वरची काढून टाकायचे.
ए हां, हे काटे आहेत ना, हे हे वाले, हे आपल्याला काढायचे.
काटे असतात ना वरती त्याला फणसाला.
ते उकडल्यानंतर लगेच निघतात ना, काढायला बरं पडतं ते उकडल्यानंतर.
हा, ते
हे बघा एवढे छोटे छोटे पहिले पीस करून घेऊ सगळ्याचे, नंतर मग ते उकडायला टाकू. हे बघा,
एक कुठे ठेवला चुकून नेला.
तेल कशाला लावतोय टोपाला?
चीक लागेल ना? चीक लागतो ना वरती.
अच्छा, ते उकडल्यावरती.
हम्म, ते उकडतो तेव्हा चीक लागतो ना तो आतमध्ये असतो त्याला तो. तू आवड आहे करणार आहेस.
हे बघा इथे टोपामध्ये आहे ना उकडायला ठेवलेले आहेत सगळे पाऱ्याची फुडं. बघा, पाणी तापलं की नंतर उकडेल. तरी किती टाईम ठेवणार आहे का? अर्धा तास चेक करायचं, थोड्या वेळाने चेक करायचं, पंधरा पंधरा मिनिटांनी. हे बघा पारा मस्तपैकी आहे ना शिजलेला आहे. हे बघा बॉईल झालेला आहे मस्तपैकी. आणि आता ह्याचं हे वरचे आहे ना हे कवच हे काढून घ्यायचं आहे विळीवरती. हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचं. आता शिजल्यानंतर ते काढायला कसं बरं पडतं. हे बघा व्यवस्थित.
आणि हे मधलं हे काढायचं जरा.
अच्छा ते पाव पण काढायची आहे. असं सगळं काढून घ्यायचं. आणि आता गावाला आहे ना ह्या ह्या भाज्या अजून पावसाळ्यात वेगळ्या भाज्या खायला भेटतात आणि ह्या टायमिंगला आता असे पारे वगैरे प्रत्येक सीझनला वेगवेगळ्या भाज्या खायला भेटतात. गावी राहिल्यावरती हे सगळं खायला भेटतं. हे बघा अशा पद्धतीने सगळे ह्या काढून घ्यायचे. आम्ही या भाजीमध्ये अजून काय काय टाकतात?
कांदा, अं, तीळ असतात त्याचं हे पण टाकतात, तेलकुट असतं ना ते, ते पण टाकून छान होते.
हां हां अच्छा. आणि नॉनव्हेजमध्ये पण बनवतात ना, जवळा वगैरे टाकतात त्याच्यात?
आम्ही नाही कधी टाकत. बनवतात तशी पण बनवते.
त्याच्यामध्ये पण चांगले लागते. मी खाल्ले अशी भाजी जवळ्यामध्ये वगैरे टाकून.
हां, आम्ही नाही कधी टाकलं अजून. मग राहील ती उद्या बनवूया, बघूया जवळ्यात.
आणि अजून आम्ही आता सगळ्याची नाही बनवणार, आता अर्धेच एवढेच घेणार आहोत. बाकीची आहे ती भाजी उद्याला, उद्या जवळ टाकून बनवू काहीतरी वेगळं. व्हेज व्हेज पण चांगली लागते आणि नॉनव्हेज पण चांगली लागते. कांद्यामध्ये बनवणार नाही फक्त,
कांदा, तिखट, मसाला, ते
सगळे मसाले वगैरे टाकून,
हळद.
आणि सुकी भाजी होणार याची. अच्छा हे पिळून घ्यायचं ना, हे बॉईल केलेलं पाणी असतं ना त्यामध्ये, ते काढून घ्यायचं आहे.
हम्म.
हे बघा हे असे पूर्ण ह्याच्यातलं काढून घ्यायचं पाणी, थोडं पाणी निघतं त्यातून. आणि आजची रेसिपी मामींच्या हातची चिकन भारी बनवतात आणि मच्छी. एक दिवस कधी बनवली ना तर रेसिपी बनवू आम्ही.
अगं प्रीतीला तुझ्या हातचं चिकन खायचं होतं.
<laughs>
प्रीतीला तुझ्या हातचं चिकन.
ह्या फणसाची आहे ना दोन टायमिंगला भाजी होते. म्हणजे कशी माहिती आहे का, जेव्हा छोटा असतो ना पारा त्या टायमिंगला ही अशी भाजी करता येते, आणि मोठा झाल्यावरती ती गऱ्यांची भाजी ती तर एक नंबर भारीच.
तळलेले गरे बनवतात.
तळलेले गरे, सुके गरे ना, सुके गरे तळून पण.
हं?
ना खाल्लं खाल्लं तर
मस्त लागतात. आणि इथे फणस एवढा लागलाय ना, भरपूर फणस लागलाय. मी एक व्हिडिओ बनवलाय, त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आम्ही हे ज्या कुऱ्या काढलेल्या ना, भरपूर अजून लागलेल्या आहेत. अजून छोटी साईज आहे, अजून येणार त्याला कुऱ्या.
काय हो करून घ्यायची.
अच्छा, आता पिळून झालेली आहे आणि अशी कुस्करून घ्यायची. एकदम नरम झालेली आहे ते आता.
पूर्णपणे ओके झाले. त्याला परत पण मग कांद्यामध्ये सगळं तिखट, मीठ, हळद वगैरे टाकून फ्राय करायची.
अच्छा, तव्यावरती परतून घ्यायची त्याला. हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढा कांदा चिरून घ्यायचा. भाजी प्रमाणात भाजीप्रमाणे कांदा घ्यायचा. आपल्याला जर जास्त कांदा हवा असेल तर घ्यायचा. हे बघा, एवढा कांदा घेतलेला आहे.
जास्त कांदा टाकला तरी पण चांगली होते.
चांगली लागते ना.
हम्म.
चला, चुलीवरती तवा तापलेला आहे. तवा गरम गरम आहे एकदम. आणि पहिला तेल सोडलेलं आहे. तेल जास्त लागतं होय थोडा.
थोडं जास्त लागतं, म्हणजे सुक एकदम सुकी नाही होत.
आता कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि चुलीवरच्या भाजीची चव आहे ना, मस्तच येते.
पुढं नको करू, मागं घे.
कांदा असा व्यवस्थित ब्राऊन झाला पाहिजे तोपर्यंत थोडा फ्राय करायचा आहे. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मसाले वगैरे ॲड करायचे आहेत. हा कोणता लाल मसाला, मिरची पावडर,
मिरची पावडर आणि हळद, मीठ, बस तेवढंच टाकतात.
असं बस तेवढंच टाकायचं ना.
हम्म.
आणि त्यामध्ये ती भाजी परतून घ्यायची. आता हळद टाकलेली आहे, असं एकत्र मिक्स करायचं.
हाय हाय जरा वरती मिठाचा डबा आहे का बघ. मी अंदाज नाही.
कांदा पण मस्त भाजलेला आहे आणि हे मसाले पण मस्त त्यामध्ये एकजीव झालेले आहेत.
झालं काय?
आता त्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची आणि परतून घ्यायची.
भाजी टाकायची.
मीठ टाकायचं बाकी आहे ना अजून,
हम्म. मीठ टाकायचं नंतर वर
नंतर मीठ टाकून घ्यायचं.
चवीनुसार.
मसाल्याचा कलर पण आला आहे त्याला. आणि चांगला परतून घ्यायचा. जास्त तर शिजवायची गरज नाही, कारण आपण पहिल्यांदा बॉईल केलेलं आहे ते. फक्त ह्याच्यामध्ये थोडं तव्यावरती परतलं ना कांदा आणि ते असं एकत्र एकजीव झाल्यावरती आपल्याला त्याची चव पण चांगली लागेल.
ही तरी एक पाऱ्याची असेल ना भाजी? हां, एक पाऱ्याची भाजी आहे ही.
हम्म. एक पारीची कमी असेल.
म्हणजे दोन पारे कापलेले होते, अजून थोडी भाजी ठेवून दिलेली आहे. हे बघा, एका पाऱ्याच्या वर तर एवढी भाजी होते.
पिऊ, ए पिऊ, चल घे वर.
हे बघा, मस्त असं त्याला कलर पण आलाय आणि आपली पाऱ्याची भाजी तयार आहे.
हा हाय, हा काय इथं आहे खाली.
तयार होते, थोडा टाइम अजून परतून घ्यायची तिला.
गरम करू?
मस्त.
काय आलाय?
आणि नॉनव्हेज वगैरे करताना ना ह्याच्यामध्ये बस फक्त जवला ॲड करायचा आहे आणि आपण मच्छी टाकतोय त्यामुळे त्यामुळे त्यामध्ये कोकम वगैरे टाकतात, त्यामुळे अजून मस्त लागते भाजी.
हा काय बारका घे, त्याच्यातलं तो घे, घे ना. झाली आता काय
झाली.
शिजली, शिजलेलीच असते ऑलरेडी.
हम्म, आणि ह्या तव्यावरती मस्त होते भाजी, चव पण एक वेगळीच लागते. भाजी झालेली आहे, आता ती प्लेटमध्ये काढून घ्यायची. भाजी खाण्यासाठी तयार आहे. झटपट होते, जास्त काय टाईम नाही लागत ही भाजी बनवण्यासाठी. हे बघा कसलं, हा उकडायला टाईम जातो कारण त्याचा चीक वगैरे सगळा निघाला पाहिजे.
उकडवायसाठी वेळ जातो फक्त.
हे बघा मस्तपैकी तयार आहे आता खायला.
घे वरती. ए ते जरा डाळ गरम करायला ठेवायला पाहिजे.
जबरदस्त अशी भाजी बघा रेडी आहे,
कुठली? ही काल मीठ टाकलेलं, जरा मीठ कमी होतं. गोडी डाळ.
पाऱ्याची भाजी रेडी आहे.
ही पत्रावळी चांगली आहे, घे जेवायला.
जबरदस्त कलर बघताय आणि असं तोंडाला पाणी सुटले. हा हा हा, चला भाकरीबरोबर खाऊन घेऊया याला. आणि ही रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा, मस्त असा स्वाद येतो त्याचा, जबरदस्त घरभर पसरला आहे. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली गावच्या किचनमधून व्हिडिओ, किचनचा पण लुक येऊ द्या असा. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा. या भाजी खायला पाऱ्याची.